शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये आलो आहेत. शेतामध्ये आलो असताना हे आपल्या गुराढोरांचा गोठा आहे. तर मित्रांनो, आता थंडी जास्त आहेत आणि थंडी जास्त असल्यामुळं जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत तर ते शेतकऱ्यांना जे पिकं त्या ठिकाणी म्हणजे पिकांची जी वाढ आहे ती वाढ थांबलेली आहे. तर त्याच्यानंतर त्यांच्या मु जी पिकांची जी मुळी असती, पांढरी मुळीची संख्या, तर तीसुद्धा त्या ठिकाणी ब्लॉक झालेली आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही भाजीपाला पिकं घ्या, थंडीमध्ये पाहिजे तसं ते वाढ करत नाही. थंडीमध्ये पाहिजे तशी त्यांची मुळ्याची संख्या वाढ होत नाही. तर त्यासाठी आपण एक सोपं सरळ पद्धतीमध्ये एक जुगाड त्या ठिकाणी करत असतो. मी सुद्धा याचं जुगाड त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हिवाळ्यामध्ये तर तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी करू शकता. तर ते जुगाड म्हणजे असं, आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे, म्हणजे आपण कोणत्याही पिकासाठी घेऊ शकतो, टोमॅटोसाठी घेऊ शकतो, वांगीसाठी घेऊ शकतो, त्याच्यानंतर आपण भेंडीसाठी सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि इतर कोणतेही भाजीपाला पिकं घ्या तुम्ही, त्या भाजीपाला पिकामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे दोन लिटर, एकरीचा डोस सांगतो मी, एका एकरासाठी दोन लिटर गोमूत्र त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन किलो काळा गूळ जो असतो तर तो काळा गूळ त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाजारातलं जे ह्युमिक ॲसिड असतं तर ते ह्युमिक ॲसिड त्या ठिकाणी घ्यायचं आहे. याची आपण एक व्यवस्थित म्हणजे स्पेशल स्पेशली गोमूत्र अलग दोन लिटर गोमूत्र घ्यायचं. दोन लिटर गोमूत्रामध्ये आपण पाच लिटर पाण्यामध्ये ते त्या ठिकाणी एक रात्रभर म्हणजे भिजू घालायचं. त्याच्यानंतर जे आपलं काळा गूळ असतो तर काळा गूळसुद्धा पाच लिटर पाण्यामध्ये आपल्याला अलग त्या ठिकाणी भिजू घालायचा. त्याच्यानंतर आपण जे ह्युमिक ॲसिड असतं तर ह्युमिक ॲसिडसुद्धा अलग त्या ठिकाणी पाच लिटर पाण्यामध्ये भिजू घालायचं एका एकरासाठी. तर हे भिजू घालल्याच्या नंतर आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे एक रात्र ओलांडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपण त्या ठिकाणी कोणत्याही पिकाला त्या ठिकाणी देऊ शकतो. जसं भेंडी असेल, टमाटा असेल, वांगी असेल किंवा कोणतंही भाजीपाला पीक असेल तर त्या ठिकाणी आपण देऊ शकतो. तर याचे जे फायदे आहेत तर हे आपण एक एक बघू. गोमूत्रामध्ये युरे युरेनियमचं प्रमाण म्हणजे युरियाचं प्रमाण जास्त असतं, नायट्रोजनचं प्रमाण जास्त असतं गोमूत्रामध्ये आणि त्याच्यामध्ये जास्तीची उष्णता असते. गोमूत्रामध्ये जास्तीची उष्णता आपल्याला बघायला भेटते आणि थंडीमध्ये आपल्याला ते चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी जमिनीमध्ये सुद्धा काम करतं आणि जी उष्णता असते तर ती उष्णता वाढवण्याचं सुद्धा ते जमिनीत काम करतं, प्लस नायट्रोजनचं सुद्धा ते काम करतं.
त्याच्यानंतर आपण जो काळा गूळ घेतो तर काळा गूळ जो आपण त्याच्यानंतर काळा गूळ घेत असतो तर काळा गूळ हा आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन हे वाढवण्याचं त्या ठिकाणी काम करत असतं. प्लस ज्या आपल्या पिकाच्या ज्या मुळा असतात त्या मुळावर सुद्धा हे चांगल्या प्रकारचं काम करतं. म्हणजे आपण मायक्रोरायझा ज्या असतात पिकाच्या त्या मायक्रोरायझावर ते म्हणजे चांगल्या प्रकारचं काम करत असतं. आणि आपण जे बाजारातलं ह्युमिक ॲसिड घेतो तर ह्युमिक ॲसिड हे पांढरी मुळी वाढवण्याचं काम करतं. म्हणजे एकंदरीत आपण जर काही मिश्रण केलं तर आपल्याला चांगल्याच प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. तर हा म्हणजे जास्त महागात जाणारा प्रयोग नाही आहे, हा एकदम स्वस्तामधला प्रयोग आहे. हा तुम्ही एका महिन्यातून दोनदा प्रयोग त्या ठिकाणी करू शकता तुमच्या भाजीपाला पिकासाठी. तर हा प्रयोग आपण तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहेत आणि आपण हा प्रयोग आपल्या भेंडी या पिकावर करणार आहोत. तर भेंडी या पिकावरती आपण प्रयोग केला तर तुम्हाला त्याचा रिझल्टसुद्धा मी सांगतो. याचा अगोदरसुद्धा मी हा प्रयोग केला होता, याचा चांगल्या प्रकारचा रि रिझल्ट आहेत आणि आता मी हा प्रयोग करणार आहोत. तर आता थंडी जास्त असल्यामुळं हा प्रयोग मी आपल्या स्वतःच्या शेतामध्ये भेंडी पिकावरती करणार आहोत. तर याचा आपल्याला चांगल्या प्रकारचा रिझल्ट मिळतो, पांढरी मुळी संख्यासुद्धा वाढते. त्याच्यानंतर जी जमिनीतली एकदम सुस्त पडलेलं जे अन्नद्रव्य आहे ते सुद्धा अपटेक करण्यासाठी मदत होते. आणि ही जे आपण तिन्ही प्रोडक्ट घेत आहोत तर ह्या तिन्ही प्रोडक्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला कार्य त्या ठिकाणी बघायला भेटतं. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण हे प्रयोग त्या ठिकाणी केला पाहिजे. याच्या अगोदर मी हा प्रयोग केला होता आणि आता सुद्धा मी करणार आहोत. तर मी तुम्हाला ते पुढचं शेड्यूल आहे तर ते शेड्यूल मी त्या ठिकाणी सांगणारच आहोत. तर आता आपण गोमूत्र घेत असताना गोमूत्र हे चांगलं कुजलेलं असावं, म्हणजे ऑलरेडी जर का ते दोन तीन चार सहा महिन्याचं असेल तर आपल्याला चांगल्याच प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला भेटतो. म्हणजे कुजलेलं गोमूत्र असावं. जर का तुम्ही ताजं गोमूत्र घेसाल तर त्याचा पाहिजे तसा तुम्हाला फरक पडणार नाही, कारण की कोणती गोष्ट जर का विघटली किंवा एकदम प्रक्रियाशील जर का बनली तरी त्याचा चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो. म्हणजे गोमूत्र असेल किंवा शेणखत असेल, शेणखतसुद्धा तसंच असतं. शेणखताचं जर का चांगल्या प्रकारचं कुजलेलं असलं तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्याच प्रकारचा रिझल्ट आपल्या जमिनीमध्ये बघायला भेटतो. आणि जर का शेणखत कुजलेलं नसलं तर ते रिझल्ट देत नाही, तर ते आपल्याला अजून त्याची पिकावरती दुष्परिणाम बघायला भेटतात. तर आता आपण जे गोमूत्र चं साठवणूक केली आहे तर तुम्ही मी तुम्हाला दाखवतो. याच्या अगोदरसुद्धा आम्ही म्हणजे कंटिन्यू त्याचा उपयोग त्या ठिकाणी करत असतो. तुम्ही बघत असाल हे ड्राम आहे आणि ह्या ड्राममध्ये आपण त्याची साठवणूक केली आहे. तुम्ही बघत असाल हे, थांबा एक मिनिट.
या अशा पद्धतीचं एकदम या अशा पद्धतीचं आहे, म्हणजे ते एकदम त्या ठिकाणी कुजलेलं आहेत. हे बघा, म्हणजे एकदम एकदम काळडक म्हणजे एकदम परफेक्टरित्या त्या ठिकाणी कुजलेला आहेत आणि घटसुद्धा झालेला आहेत. तर याच्यात आपण कोणत्याच प्रकारचं काहीच टाकलेलं नाही, म्हणजे आपण याच्यात कोणत्याच प्रकारचं काहीच सामग्री त्या ठिकाणी टाकलेली नाही, पण परंतु हे बघा एकदम घट असं झालेलं आहे आणि याचा आपल्याला चांगल्याच प्रकारचा रिझल्ट आपल्या शेतामध्ये बघायला भेटतो. तर याला म्हणजे याची जी आपण साठवणूक केलं होतं तर हे आपण एप्रिल आणि मेमध्ये त्या ठिकाणी साठवणूक केलं होतं. म्हणजे आता याला भरपूर आठ नऊ महिने त्या ठिकाणी झाले आहेत. म्हणजे एकदम चांगल्या प्रकारचं ते कुजलेलं आहेत. तो ड्राम बघतो ना, त्या ड्राममध्ये. तर आता याचा प्रयोग आपण पुढील जे आपण आता मिरचीची लागवड करू, त्याच्यानंतर टोमॅटो या पिकाची लागवड करू, त्याच्यानंतर विविध भाजीपाला पिकाची त्या ठिकाणी लागवड करू, तर त्या ठिकाणी याचा उपयोग आपण करणार आहोत. याचा उपयोग जर का केला तर आपल्याला रासायनिक खताचा जो खर्च आहे हा थोडासा कमी होऊ शकतो आणि त्याचा अनुभव मी स्वतः त्या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, याच्यात बरेचसे शेतकरी आहेत की ते शेतकरी म्हणतात की जीवामृतसुद्धा समजा आपण त्या ठिकाणी बनवू शकतो का. जीवामृत बनवण्याची प्रक्रिया एकदम सोपी आणि सरळ आहे. ती सुद्धा मी पुढचा जे व्हिडिओ बनणार आहे तर त्याच्यात मी तुम्हाला लाईव्ह त्या ठिकाणी दाखवणार आहोत की जीवामृत नेमकं कसं बनवायचं, त्याच्यात काय काय सामग्री वापरायची, त्याच्यानंतर ते काय जी प्रोसेस आहे त्याची, तर ती प्रोसेस कशी असते, तर ते तुम्हाला प्रत्येक जे जीवामृत बनवण्याचं जी सामग्री आहे, जी प्रोसेस आहे ते सुद्धा मी तुम्हाला ते व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ त्या ठिकाणी कंटिन्यू बघत जा. शेतीविषयक माहिती असते, त्याच्यानंतर प्रत्येक भाजीपालाविषयक त्या ठिकाणी माहिती असते, बाजारभावाविषयकसुद्धा आपण त्या ठिकाणी माहिती देत असतो. म्हणजे शेतीच्या आपल्या शेतकरी बांधवांचा जिथले सुद्धा निगडीत प्रश्न आहेत किंवा जिथले बी समस्या आहेत त्या ठिकाणी आपण मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही समस्या असेल किंवा प्रश्न असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मांडा, ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.